Majha Solapur news channel.
गुरसाळे, तालुका पंढरपूर येथे अवैध वाळू उपस्यावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूलच्या पथकावर वाळू माफियांनी तलवारी, कोयते घेऊन दगडफेक केल्याची घटना रविवारी पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. गुरसाळे येथील भीमा नदीच्या पात्रात अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती प्रांत अधिकारी सचिन इतापे व तहसीलदार सचिन लंगोटे यांना मिळाली. त्यांनी तत्काळ खर्डीचे मंडळ अधिकारी दिलीप सरवदे, बोहाळी तलाठी विष्णू व्यवहारे, सोनके तलाठी अमर पाटील, तावशीचे कोतवाल सुधाकर हिल्लाळ, खर्डीचे कोतवाल सुधाकर चंदनशिवे हे महसूल पथक गुरसाळे येथे कारवाईसाठी पाठवले. हे पथक रविवारी 5 वाजता नदीपात्रात पोहोचले. यावेळी 4 टिप्पर, एक जेसीबी व 2 ट्रॅक्टर होते. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वाळू माफियांनी कर्मचाऱ्यांना मदत करतो असे सांगून ते तेथून गेले आणि काही वेळाने 30 ते 40 लोकांसह हत्यारे घेऊन आले. त्याचबरोबर महसूलच्या पथकावर दगडफेक सुरू केली व 3 टिप्पर, एक जेसीबी व 2 ट्रॅक्टर पळवून घेऊन गेले. एक वाहन चालू झाले नाही, वाळू चोर तेथे सोडून गेले. यानंतर पथकाने एक टिप्पर जप्त केला आहे. याबाबत तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.